काहीतरी डोकं चालावं लागलं. मित्र काही जातं, त्या मित्राचं लग्न व्हाय ना गुग्याचं मावलंय व्हाय ना, पाहून रावळे दाखविणार, घरचे लक्ष द्याय ना. मग त्यापेक्षा ना आता काहीतरी डोकं लावतो, उपोषणालाच बसव डायरेक्ट. हा, बिना आणा पाण्याचंच बसायचं डायरेक्ट, तो का सुद्धा गिळायचं नाही आता ठरवलंय. राम राम गुगे. अ गुगे पाटील, राम राम.
राम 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 राम. ये बो बैस.
तो झालं ना लग्न?
नाही ना अजून.
काय तू आम्हाला जोडी काय?
हा मग काय.
अरे खाली तर बैस, लय डोक्यात निराळा विचार आलेला आहे आता.
हो तर या सरकतो का?
बैस बैस बैस.
थांब मारा चप्पल काढ दे भाई. काय आहे?
चप्पल काढून बस.
लय डोक्याला ताण झाला भाऊ मावाले आता काय तो मला नसेल काय वाटत आहे ना लग्नाचं तुमच्या?
काय सर? अरे काय दुःख आहे माझी मला माहिती, म्हणे काय नाही वाटत. तू आणि मी सारखा सगळा एक विचारी एक रोगी झालो ना.
पण तुला त्रास होतोय का पण?
लई त्रास ना, लई त्रास.
हा कधी?
आता काय सांगा, अर्धा अंग नाही राहिलं बाबा.
नाही नाही, कधी होते त्रास तुला?
दिवस कसा जातो पण रातच जात नाही. रात्र लय वायऱ्याची जाती रे बाबा.
मग पेऊ घ्यायचं आणि झोपून घ्यायचं त्याला काय?
अरे ते तर नडत ना, माळ घालेले ना मी.
हा ना?
हा
बरं मग आता तो काय, तो कस काय?
ते तर तसंच आहे.
थांब रे, त्याचं मला ऐकू दे.
माय तसंच आहे.
तो कस काय?
काय ऐकत तसंच आहे.
माय त्यासारखंच आहे.
त्याचं आणि माझं आपल्या तिघायचं सारखंच आहे, सारखंच आहे.
हा ना?
पण कुठे भेटू राहिले?
मग गल्ल्या गल्ल्या पळते रे तुम्ही
का आला चपला खायला?
का?
अरे आम्ही सभ्य घरचे माणसं आहे, नाही भेटली तर चाल, पण चपला कुठे खातो?
पाय मग घे ना, तो उपासनाला बसायचं आपल्याला.
हा
आता बघा आम्ही सांगत आहे का, आता आपण उपासनाला बसू.
हा बर.
हा, आणि उपासन सोडायचं नाही, त्यात चोका सुद्धा गिळायचं नाही.
हा निवेदन दिलं का कलेक्टरला?
सगळ्याला देऊन आलोय.
नक्की?
हा, फार पोलीस स्टेशनला यायला सगळ्याला.
मग ठीक आहे हो.
हा, जोपर्यंत आपल्याला बायका भेटते नाही तोपर्यंत उपोषण सोडायचं नाही.
माझं बी तेच मनात होतं. हा अरे पण उपोषण करून भेटेल का?
अरे भेटलं का म्हणजे काय तू डोक्यात आहे का रे?
मग सर
अरे बाबा, उपोषण करायचं कारण काय आहे, आपल्याला बायका भेटून नाही राहिल्या ना, त्यामुळेच उपोषण करायचंय आपल्याला.
काय नाही ना. अरे वाटत मी तर जीव द्यायला तयार आहे रे.
आणि जीव दिल्या बायको कोण दिल तुला मग?
आणि उपोषण काय फक्त उपोषी राहायचं एवढंच ना.
हा, थुका गिळायचं नाही, फक्त कोणी आलं ना बोलायचं नाही लय करून.
हा अच्छा अच्छा बरं
शेवटचं मौन सोडायची, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं, तुम्ही का बसले. मग आपण सांगून द्यायचं, बोर्ड लावेल नाही आम्ही, आम्ही डायरेक्ट उपोषणाला बसले.
बर. हा हा
का बद्दल म्हणले तर आम्हाला बायका भेटते नाही त्याच्याबद्दल उपोषणाला आहे.
हा
हा हा बस.
एवढंच बोलायचं जोपर्यंत.
मग ते आणि ते जर म्हणले का बायका देतो तुम्हाला, मग उपोषण सोडशाल का लगेच?
हा हा सोडू ना. नाही नाही, कदाचित असे म्हटले ते का तुम्ही तिघ जण उपोषणाला बसले आणि घुगे साहेब तुम्ही पसंत आहे आम्हाला, एक पोरगी आहे, मग काय करायचं?
हा बर. हा
आपल्या आपल्यात भांडणं नको म्हणून सांगतो भाऊ.
म्हणजे तू दिसायला चांगला आणि तो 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 ताटात काही रताळ घालू का बाबाला एखादं काढून?
हा ना, चांगला आहे आता. अरे कस काय काय बोलतो राव, मित्र आहे राव.
हा, तू स्वतःला शहाणा समजतो काय?
अरे बाबा तुला सांगत
यायचा नालायक जाऊ का वाट.
नाही नाही, अरे असे असे किस्से घडतात बाबा, म्हणून आपल्या आपसात चर्चा आहे. एखाद्या मिटवायला कलेक्टर वगैरे.
ते आयला बोलायची पद्धतच नाही बरं का.
नाही ना, बॉडी पद्धत नाही त्याला.
हा?
नाही नाही, ते जर म्हणले
तिघायचं झालं तरच आहे.
तुला जर दिली मग मी ते काढील का?
हा हा. अरे होऊ दे ना एक एकच माझं तर होऊ दे ना निदान.
तो तरी होऊन देईल का मग मी?
हा
मग दोघात एक करू तिघाईत.
बरं चाल पाहू, उपोषण सुरू तर करा.
हा मग आळू पाळ्यावर आळू पाळ्यावर चालू जाऊ काय?
नाही नाही आळू पाळू काच काय. अरे काय बात करतो पानच्या टवाने, आपल्याला नाही आवडत गाडे. मी काय म्हणतो, एक मुलगी जर भेटली ना मला, मग माझं तर होऊ दे ना, नंतर तुम्ही दुसऱ्याला पाहता येईल ना.
हा म्हणजे मी तवा परत आम्ही उपयोग सोडून मोकळा व्हायचं आणि तवाला तवाला घ्यायचं नेऊन तवाल मग.
हा हा मग काय, मग काय करायचं मग?
हा ना
तिघायला नाही भेटली, इतकी अवघड पोझिशन झाली बाबा, म्हणून तर उपोषण करायची वेळ आली ना.
मग तू जाय तिकडे साईडला, तू जाय उठ.
हा नाही नाही साईटला नाही आलो तिघ एकत्र.
मग
आता कलेक्टरला निवेदन दिले, त्याच्यावर तिघांचे नाव आहे, तिघांच्या सह्या आहे.
मग आता तोंडाला टाचा घाल का रे हो?
बर आणि का हा
हा बरोबर.
हे पाहिलं का याला बायको बेटा कसं गप पडलंय.
अरे पण मला नाही पडता येत ना.
अशी बाप जुन्या लागती.
हा का
हा गप पडू बायका भेटतील त्याला माहिती.
बरं चालेल चालेल मग.
आणि तो चालत कुठे बिचारा एका ढाल देऊ आपण बागू त्याला एका डाला
कारण त्याला काही जीव नाही का?
नाही नाही, हातावर करतो.
हा अरे ते पार कामातून गेला जाईल ना तो बी.
बिचारा आता परपंच काय.
आपण तरी काही बी करतो, आता काय सांगा, आपण दोघं चलाक आहे, हुशार आहे, आपण काही बी करतो, काही करतो याचा अर्थ कळला ना तुला, लग्न होत नाही तोपर्यंत काही बी करतो ना.
हा हा आयला भारी डोकं लावायचं.
तो बोळा साळा आहे राव, त्याला बी भेटली पाहिजे. तिघांचा एक निर्णय पाहिजे. तू एकीला नाही म्हणतो ना मला भेटली तर बरं चल, जरा समजा समस्या आली बा, कलेक्टर माणूस आहे, शासन आहे, काही बी निर्णय घेऊ शकतं.
हा बर
ते जर म्हणले तुम्हा दोघायला दोन आम्ही बायका देतो, मग उपोषणा मिटून घेऊ आपण दोघं जण.
मग काय भेटेल त्याचं काय नाही त्याचं काय नाही, तो करेल बिचारा हातावर परपंच त्याचं काय टेन्शन नाही.
तो तिकडे जाऊ दे मरतो, झक झक मार म्हणा, झक मार म्हणा.
चालेल त्याचं एक सर मग त्याला काय करणार ते चालू कर तोंडाला टाचा घाल.
हा ठीक आहे, आजपासून. हा
हा ऐ राजभाई नीट बस. हा
राम राम.
राम राम या साहेब या.
काय असते का एकत्र? काय भानगड काय?
अहो, आता बोर्ड नाही लावून ठेवला.
हा, त्या बोर्ड तर वाचलंच नव्हता.
त्या बाई जसं अन्न वस्त्र निवारा ही काळाची गरज आहे ना, अन्न वस्त्र निवारा, तसं तरुण पोराचं लग्न होणं ही काळाची गरज आहे.
हा हा हा, बरोबर.
निसर्गाने लावून दिलेले आहे ते.
म्हणजे ते काय बी लग्नासाठी बसले बा आणि डायरेक्ट उपोषणला.
हो आणि आम्ही तिघं तर नाही, मग आता काय करणार?
अहो, तुमच्या कोणत्या एखाद्या नातेवाईकाच्या कानावर गोष्ट घालायची, मग त्यांनी एखादी पोरगी पाहिली असती.
हो आम्ही सगळ्यांचे घालून पाहिलं
हा, कानावर.
का ना. हा तर कोणी काही लक्ष द्यायला आमच्याकडं बरोबर.
हा, बर. हा
मग शेवटला आम्ही पर्याय शोधला का आता उपासनालाच बसायचं, घरचे कंटाळले.
हा. म्हणजे आता तुमचा हा अंतिम निर्णय आहे का?
हा आतापर्यंत आहे ना विवाह नोंदणीमध्ये 4 ठिकाणी नाव दिले, काय गंज वाट पाहिली, आताच भेटेल आताच फोन येईल, सारखं फोनची वाट पाहतोय पण फोनच करेना कोणी.
हा, बर बर बर.
म्हणलं मग याला म्हणलं काय रे तो कसं काय तुला आलता फोन, या गोग्याला म्हणलं फोन आलता का?
हा
अहो साहेब, माझा जवळजवळ 20 वर्षाचा असताना मी प्रयत्न करतो,
ते मला
हा
20 वर्षापासून प्रयत्न करतो, तर आज माझं 40 वर जेव्हा डवळे केस झाले, सांगायची लाज वाटती.
हा.
असं वाटतं ना कधी वर्षापासून प्रयत्न केलो करतोय, सगळं नातलागड लोकांना सांगून पाहिलं, निवेदन दिले.
नाही दिसतंय ना ते आता. हा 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 हा,
बरं जमीन आहे मला 12-13 एकर, गाई म्हशी आहे घरी, हा आणि रोजचं 1000 लिटर दूध जातं.
बर बर. आणि गावातल्या सरपंचाच्या पोलीस पाटलाच्या कानावर घालेलं की गोष्ट?
नाही उपोषणाचं घातलं मग कारण
अहो त्याला काय गावाला काय करायचं, तुम्ही अशी ओळी विणले का लगाले नाही. हा
उपोषणाचा निर्णय त्यांना
हा, ते बरोबर आहे.
काय म्हणजे गावाला काय केले
सांगून टाकलेला आहे.
बर बर. काय करतो माहिती आहे का आता?
हा हा
आता तुम्ही बसलेच आहे.
हो.
तुम्ही कोण आहे?
हा कोण आहे असं?
तुम्ही कोण आहे? मी नाही ओळखलं तुम्हाला अजून.
अरे सभापती आहे ना,
अरे मी नाही पाहिलं भाऊ.
बरं
पंचायत समितीचे सभापती.
त्याच्या का कपाळावर लिहिले का मी सभापती म्हणून?
अरे हे बघ, तुला ते राजकारणाचा याला गंध नाही साहेब, माफ करा तुम्हाला ओळखलं नाही मी.
हा बरं ऐका ना, त्यांनी बरोबर ओळखलं आता मला.
सभापती आहे ते.
मी जो आहे तो आहे, पण मी माझ्या लेवलने बघतो आता काय करायचं जाऊन.
बर
हो चांगले चांगलं होईल हो, बघा बघा हो.
हो मग त्या लय भारी असं तर टपक्यात घेऊन या.
नाही नाही आता आहे ना मला अजून चर्चा वगैरे मला करावं लागेल ना, का ते काय माझ्या घरात आहे का पुरी लगेच,
करा करा. नाही नाही
हा नाही बरोबर बरोबर.
बरं आहे का नाही? जातो मी आता, माझ्या मित्रांशी बोलतो, माझ्याकडून काही प्रयत्न झाले तर चांगलेच आहे, बरं
हा
मी काय साहेब, आम्हाला दोघांना जरी भेटलं ना त्याच्यावाला बघून घेऊ.
आहे का नाही? अहो 100% तुम्हाला यश येणार म्हणजे येणारच.
दोघांना का दोन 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 तरी बघा.
हा हा चालेल, येऊ का?
हा चालेल चालेल चालेल.
2 मिळू 3 मिळू, पाहतो ना प्रयत्न करू.
3 मिळालं तर खूपच चांगलं.
हा चालेल, येऊ का मग?
हा
असंच बसेल.
याचे पहा याचे पहा बरं का,
बरं बरं चालेल.
बाकी जोपर्यंत भेटत नाही ना
कारण आयलय आयलय टाकलाय बरं का,
हा
तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण,
आयलय टाकलाय.
हा नाही चालू द्या.
हा
बेमुदत आहे उपोषण आमचं.
नाही त्यांच्या ते याच्यावरून दिसतंय त्यांचा आहे ना
हा ना,
हा
चालू आहे परपंच हातावर वाटतं ना.
ते डायरेक्ट बोलायचेच बस झाले.
पार पार डागळा झाला त्यांचा वाला.
बरं बरं चालेल, येऊ का मग?
हो या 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 या. सभापती माणूस आहे, सगळ्या तालुक्यात त्याच्या ओळखी पाळखी आहे.
हा ना.
हा मला तर फुल गॅरंटी.
अरे काय घेऊ माझा सभापती, ते 8 दिवस झाले उपोषणाला बसले, पोटात अन्नाचा कण नाही, पाणी पेल नाही. हा हा ना,
नसू दे रे, शेवटची लढाई आहे आपली, शेवटची. जीव जाऊन तर जिलेबी खाऊ, जीव जाऊन तर मुली तरी घेऊन जाऊ बस.
हा ना.
हा आणि तो सभापती माणूस आहे सगळ्या तालुक्यामध्ये त्याच्या ओळखी आहे, तालुक्याचा सभापती आहे तो. त्याने आपल्याला शब्द दिलेला आहे.
हो बरोबर.
थोडी कळ काढ आता, त्याला बी सांग कळ.
नाही मग बरोबर.
राम राम सरपंच.
राम राम. का हो सभापती?
काय नाही, काय झालं आता दररोजच्या प्रमाणे मी गावात गेलो आणि गावातून त्या मळ्यात गेलो, त्याला तिघं तिघं चौघ बसेल दिसले हो मला.
हा हा हा. मला सांगितलं एक दोन जण आहे ना बसेल उपोषणाला.
हा हा
आता बायका पाहिजे अवघड आहे, तसं आपण प्रयत्न करूच, पाहूच बाईक.
नाही नाही अवघड म्हणजे ना ते लवकरात लवकर करावं लागेल, नाही तर ते असे त्याच्यातलं एखादा पार तब्येत त्यांच्या खालावल्या हो.
हम्म.
दिवसापासून बसेल ते आणि काय पाणी पिईना.
नाही नाही लगेच.
मी त्यांना बोललो पाणी घ्या जेवण घ्या, ते म्हणे काहीच नाही आता हा आमचा शेवटचा निर्णय म्हणा अंतिम.
बरं बरं चला आपण आहे ना.
एक तर आमचे लग्न होतील नाही तर आम्ही नदीकडे जाऊ.
नाही नाही मग असा निर्णय तर मग चला आपण लगेच
तरी कोणासाठी असे म्हणले ते.
असं का?
ते म्हणे आमचे 40-40 वर्ष वय झाले, हे पहा टोपी काढून दाखवलं आणि पार आता हे आमचे ढवळे कसे होत आले, आता कवर काय दम मारायचा आम्ही.
हम्म. नाही बरोबर आहे.
काय आहे का कोणी नातेवाईकामध्ये आपल्या?
आहे माझ्या साडाचे ना दोन पुरी आहे.
हा ना,
हा साडाच्या दोन पुरी.
मग काय पाहत्या अहो आपल्या गावातले जातीना हाताने नसतानी. चला आता आपण आहे ना उपोषण सोडून येऊ आणि पुरी घेऊन जाऊ आणि दाखवून येऊ त्यांना.
चालेल चालेल. हा हा चाल हा चला लगेच चला. म्हणजे काय आहे?
8 दिवस झाले.
तुम्ही वा पुढं, कारण तुम्हाला माहिती आहे आता मला काय ओळखी नाही त्या पूर्वी बरं कोण काय.
हा ना. हा हा हा.
अरे का जात काय रे राजबाई?
काय त्याचं पाणी बिणी पाहिजे, पाणी देत असेल तर पाणी
त्याला हात पाय कुठं लावला काय धंदे जात का काय?
आवाज द्या त्याला.
ए गोग्या, पुरी आले आहे, लग्न नाही करायचं का? उठ ना मग.
कोणतं घरी हे
हे काय हे घर आहे ना, कोण आहे घरात? या
हे आवाज
या या मध्ये.
मधी या ना, बाहेरच या ना.
मध्ये नाही, बाहेरच या म्हणा, अर्जंट आहे म्हणा.
हा अर्जंट आहे थोडं.
कोण आले?
इकडे काय
हे
कोण
हे आता तुम्हाला पाहायला पाहुणे आले नाही. या ना दोन पोरी.
नाही नाही, पाय ते या नात्यानं आलो, ते माणसं उपोषणाला बसले तर दोन नवरे आहे म्हणलं आपल्या साडाच्या मुली, तर ते देऊ त्यांना.
बरं मग पोरी. बरं.
अगं आई, ते कोणतं म्हणून राहिले माहिती का तुला?
कोणते?
अगं हे ते उपोषणाला बसले 8 दिवसापासून. मी गावात गेले, चौकशी बी केली, पाहिलं बी द्यायला. एकाचं डोकं डावळं आहे.
अरे देवा. मग
आणि एक तर एवढं एवढंच आहे. हा, आणि कसे काळे निळे, त्यांना कोणी 10 जण त्यांच्या लग्न करून राहिले.
ढवळं डोकं आहे म्हणजे ना, आज जन्माला आलेल्या पोराचं ढवळं डोकं होत, त्याचा काय विषय, केमिकल नाही झालेलं आहे ते,
नाही, तुम्ही आम्हाला फसू राहिले का?
नाही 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 नाही, वय नाही त्यांचे एवढं वय नाही आहे,
केमिकलच्या साबणी वापरल्यामुळे डोकं ढवळं झालं.
अहो काका, तुम्ही काय आम्हाला म्हातारी लावून पाहून देता का?
25 एक वय आहे. नाही नाही, हे बा,
आता तू पाहिले ना बाबा, कसे आहे ते? तुला दाखवलं ना मी काल. हा, काल पाहिले ना आपण.
नाही नाही, त्यांचं वय लई नाही आहे, पण ते काय आहे
मी काय म्हणतो माहिती आहे का, त्यांच्या का पैसा पाणी भरपूर आहे, त्यांच्या 4-5 बहिणी होत्या ना, त्या बहिणींमुळे त्यांचं वय जास्त झालं.
हा हा हा.
त्यांच्या पहिल्या बहिणी, अहो ते एकदम गाण दोस्त म्हणजे मित्र आहे असे एकदम जवळचे लंगोटी मित्र.
भेटत नव्हत्या. हा
आणि आता विषय असा झाला, त्यांच्या प्रॉपर्ट्या भरपूर आहे, त्यांना जमलंच नाही.
हा.
मग आता ते शेवटी आत्महत्या करायला लागले. आता आमरण उपोषण म्हणले कसं राहतं तुला माहिती आहे?
मला तर नाही वाटत ते एकाच्या तर फार पिकून गळायला लागले, त्याला कोणी बायकोच देत नसेल.
अन्न पाणी सोडून दिलं त्यांनी. नाही नाही, अन्न पाणी त्यांनी सोडून दिलं. आता एक काम कर, तू ये ना ऐक त्या सरपंचाचं.
आमच्या मागे एकटी आई आहे, तिला करून बिरून घ्यावं लागल.
ते नाही नाही, सगळं करून घेऊ, पैशावाले ते, आणि पाहून घ्या ना.
बरं पाहून तर घेऊ. आईला घेऊन जाऊ ना, आईला घेऊ, आई बोलेल ना, पाहून घेऊ ना.
हा
तिला वाटतं चांगलं जावं म्हणून. तिला पटली जावाई तर ती पसंत करेल ना, पाहू ना मग कसे.
मग
बाई, काळा कुळा करणार नाही आम्ही, सांगतो.
काळा खुळा असू दे, कसा असू दे, हे बा घराच्या बाहेर निघायचं काम नाही ना,
आणि कुठं मी काय माझ्याकडं काहीच नाही, फक्त पोरी आहे.
हा चालन, आम्ही सगळा खर्च करून घेतो.
खर्च करतो ना आम्ही.
उद्या म्हणशान तुम्ही असं तसं, ते नाही आपल्याकडे बरं का, फक्त पोरी दाखवली मी.
हा नाही पुरे आहे ना. हा चालन चालन चला.
हा चला चला.
ए गोग्या, अरे पुरी येत्या का रे?
पोटात मला
अरे हे तर फार मरायला झाले. राम राम. या एक भूक जाते काय हा
ते पहा त्यांची तब्येत पहा.
या हे घुगे, हे
पाहुणे, ओ पाहुणे,
कोण आहे?
अरे उठा.
आता कोण
हे या सरपंच.
आम्ही अहो तुमच्यासाठी आम्ही पुरी आणल्या इकडे, इकडे आणल्या.
सरपंच काय कुठे?
अजून लग्न जमलं नाही.
बाई, येडं झाले काय माणसं?
धर ना.
हा?
हे बाई असं कसं
तसं काय नाही, ते प्रेमाने स्वागत करू राहिले
हा प्रेमानं
प्रेमात स्वागत
तुमचं.
स्वागत करू राहिले, स्वागत करू राहिले.
का?
जाऊ द्या, या
धर.
घ्या घ्या घ्या, स्वागत करू राहिले, या
लाज नका, ये पुढे पुढे ये ना,
या.
या, लाजू नका, या या.
ये पुढे पुढे ये पुढे ये ना.
पायाकडून बसायचे माणसं नीट थोडं करा.
या
ओ सरपंच,
बरं बसून तर घ्या ना, बसून घ्या ना, असं डायरेक्ट नाही.
हा हा मग नाही नाही असं नाही हो.
नाही असं नाही होत.
त्याच्यामुळं काय गमती बिघडून नका देऊ.
जमाना
हा असा प्रॉब्लेम येतो ना. बरं या, बरं आहे बा, तुम्हाला तिघांना सांगतो, या दोन पुरी या म्हातारीच्या
पाय मागे घ्या ना. हा या बाई या दोन. हम्म
मी म्हातारी कोणाला द्यायची?
पहा पसंत करा.
माझी घालून
नाही म्हातारी नाही द्यायची, त्यांच्या पुरी आहे.
त्याच्या पुढे काय
या पोरी आहे दोन.
या तुम्ही इकडे.
आमच्याच ते होता ना.
अ बा, मा सोन्यासारख्या पोरी आहे बरं का भाऊ.
हा
नाही नाही असं होत असं नाही, वय बी तर पहा ना कमीत कमी त्यांच्या का
हा उद्या म्हणशान असं तसं दुसरं काय नाही माग.
नाही तर मग राजबाई का?
फक्त पुरी. नाही नाही नाही, त्यांच्या का फक्त पुरी आहे.
हा
सरपंच
हा का?
हा हा
सोन्यासारखी कोण आहे?
जुनी आहे सोन्यासारख्याची, तुम्हाला पुरीच भेटा ना, तुम्हाला कशी असल्या.
मी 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 सोन्यासारखा दिसत नाही का? सोन्यासारखा दिसत नाही का तुम्हाला?
नाही नाही तुझी डवळे केस व्हायले त्या रस्त्यानं बडबड
बरं आता तो आड
आहे का सोन्यासारखं आहे ना?
करत बोल नको तू जास्त.
त्याला विचारू दे कोणाला कोणता पास करायचा
हा हा हा
माग मी काय म्हणते,
आहे, तो आड बंद कर.
हा
या बाय, ओ थांबा, या बाय.
हे बघ सोन्यासारखी आहे ना, सोन्या.
बरं शांत बसा
ए बाई यायला लय
थांबले
तुम्ही दोघं दोघं शांत बसा.
बायका करायची उज्जैन दिसती बाई आहे ना.
हा, म्हणूनच भेटेल नाही अजून अशी वागत आहे.
मग ए गुगे मागे सरक नीट.
या सरपंच ध्यान द्या इकडून या.
हा
असं विचारा.
बरोबर का?
बरं आजी हे पाहून घ्या तुम्ही, हे असे तिघे जण आहे, तिघे कोणते तुम्हाला नवरदेव पसंत आहे?
हा ते कडाचा पसंत आहे बाई असा बघाय रसा रंगारोपाने.
असं का?
हा.
हा थांबा. हे असं ठरलं, त्यानं सांगितलं या दोन पुरी आणि हे दोन नवरदेव पसंत आहे.
कोणते कोणते?
हा एक आणि तू एक, दोघं.
पण मग पुरी तो कोणत्या कोणला आहे आता?
हा
याला कोणती मला कोणती?
हा नाही नाही ती नाही, ती बाबूराव ती.
अरे तो वय जास्त आहे बाबा, ही पोर करतो का तू?
हम्म हा
आईला विचारा, आईला विचारा.
आई मोठी पोर कोणती तवाली?
मोठी पोर ही आहे भाऊ, ती लहान आहे.
ये ना.
हा
हा मग लहान मला चालेल आणि मोठी याला दे.
हा
हा चालेल ना.
हा हा लहान आहे, लहान म्हणजे
हरकत
लहान आहे, लहान.
असं मापात जोड लावला बस.
हम्म
बरं मी काय म्हणतो सरपंच, ते उपोषण सोडून द्या ना आता, पुरी द्या त्यांना.
हा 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 तेव्हा हे डबे लगेच का तिघे जण आणि त्याला सुद्धा
बर
बोलून विचारले नाही, असं काय लागलं?
याला नाही नाही याला आहे ना लगेच 2 दिवसात बायको पाहतो, त्याचं उपोषण सोडायला लावा तुम्ही.
नाही काय नाही, माहितीच आहे आता नाव.
नाही त्याला खाऊ घालू लागतो
चालेल चालेल, त्याला
हा
यायला जेवायला लावा आमच्या बरोबर,
हा
हा नाही नाही घास नाही, तुमचे तुम्ही घास घ्या आणि उपोषण सोडा.
घास घालायला लावावा लाग ओपन सोडायला. नाही नाही ए सांग बाला घास घाल उपाशी ए सोड नको की आवड ना.
त्या बायका आणल्या तुम्हाला भाकरी.
ठीक आहे ठीक आहे.
हा
आता जाऊन हॉटेलीत खाऊ आपण. चला आता कनी याच्या बरोबर हॉटेलीत खाऊ.
हाटेली थांबा.
चला आता.
हा ये
हे सोडल्यासारखं
येतच येतच
नाही हो, यंदाचे डबे दिले, हे तिघे जण खा आणि लगेच आता हे बा सोमवारी लगेच लग्न लावून टाकू.
हा चालेल झालं सरपंच जा तुम्ही आम्ही
हा झालं ना फिक्स? हा मग
तुमच्या पाया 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 पडतो, पाया पडतो.
चांगलं काम केलं ते उपाशी तुम्ही आमच्यावर लक्ष दिलं.
मग मग तरी तो एक राहिला ना अजून.
हा तो
त्याला नंतर कधी का होईना काळी निळी पहा त्याला,
जाऊ द्या तुमचं.
सोमवारची तारीख फिक्स झाली.
पहा त्याला.
सोबत तयारीत राहा,
हा
हा हा.
सोमवारी तयारीत राहा.
काय टेन्शन नको. हा आपण चल चला
चला.
ओ नाही फिट करायला लागण्याच्या आधी.
चल हा चल चल चल.
चला चला, सोमवारी भेटू आता, चला.
जमलं का?
हा चला.
हम्म.
चला चला.
चला.
सभापती झाला ना राव, चांगली एवढी मोठी समस्या त्यांनी मिटवली. बरं मुलगी ते टॉप आहे आपली, तुझी वाली बी मस्त आहे, तुझ्या बॉडीच्या मानाने एकदम टॉप.
हा. आपल्याला लय कवळी काकडीच भेटले.
हा हा? सभापती माणूस चांगला आहे.
उपासनाला बसलं म्हणूनच आपले आता लग्न होणार आहे.
हा हा, असं नको म्हणायला का दोघ दोस्ताला भेटले म्हणून, तुला बी भेटेल एकदम.
ए भाऊ, तुला भेट काळजी नको.
हे बघ, काळी असो निळी असो तू मान्य करायची एकदम, नाही म्हणायचं नाही.
चल. ए गोग्या, चल. ए, चला बरं आता हाटेला जाऊन जेवण करून घेऊ चल.
हा चला चला चला.